नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमच्या आपल्या maths Magic World या यूट्यूब चॅनलवरती. विद्यार्थी मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत दशांश अपूर्णांकांचा गुणाकार कसा करायचा. तर यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण दशांश अपूर्णांकांचा अपूर्णांकांचा बेरीज आणि वजाबाकी कशी करायची हे पाहिले. तर आज पाहूया गुणाकार कशा पद्धतीने करायचा. तर आता नेहमी आपण गुणाकार ज्या पद्धतीने करतो तसाच गुणाकार इथे सुद्धा तुम्हाला करायचा आहे. पण इथे जो पॉईंट आलेला आहे त्या पॉईंटची ॲडजस्टमेंट कशा पद्धतीने करायची ते सर्वात महत्त्वाचं असणार आहे. तर इथे पहा, काही एक्झाम्पल्स आपण इथे घेतलेले. आता पहिले जे एक्झाम्पल आहे शून्य पॉईंट त्रेपन्न गुणिला पाच. आता पहिली कंडिशन अशी, तर सुरुवातीला असं समजायचं, जर संख्येत जर पॉईंट आलेला असेल तर पॉईंट जर काढला तर तुम्हाला कुठल्या संख्या मिळतील. आता शून्य पॉईंट त्रेपन्नमधला जर पॉईंट काढला तर तुम्हाला त्रेपन्न ही संख्या मिळेल. कुठली संख्या मिळणार आहे? त्रेपन्न. ठीक आहे. आणि इकडे काय मिळेल तुम्हाला? पाच. म्हणजे ही नवीन संख्या मिळाली असं समजलं आपण. इथे काही पॉईंट नाही, पॉईंट नाही म्हटल्यावर त्रेपन्न ही संख्या मिळेल, बरोबर आहे. आणि गुणिला पाच, तर यांचाच गुणाकार करू. त्रेपन्न गुणिला पाच यांचा गुणाकार होतो दोनशे पासष्ट. यांचा गुणाकार मिळाला दोनशे पासष्ट. तर या पद्धतीने आपण गुणाकार काढून घेतला. आता ते दोनशे पासष्ट तुम्हाला इथे लिहायचे, दोनशे पासष्ट आपण इथे लिहिली. आता या इथे दोन संख्या आहेत, यामध्ये फक्त या संख्येत पॉईंट आलेला आहे. तर पॉईंट केव्हा आलेला आहे? एक दोन अंक सोडून पॉईंट आलेला आहे. तर तुम्हाला काय करायचं आहे, जे उत्तर मिळालं आहे हे हे जे उत्तर मिळालं आहे त्याच्यामध्ये दोन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे, एक दोन. म्हणजे याचा जर गुणाकार केला तर उत्तर किती मिळतं तुम्हाला? दोन पॉईंट पासष्ट. अशा पद्धतीने तुम्हाला त्याचा गुणाकार करायचा आहे. आता दुसरं एक्झाम्पल पहा. पहिली ही एक संख्या आहे दोनशे त्रेचाळीस आणि दुसरी एक पॉईंट दोन. तर असं समजू या संख्येमध्ये पॉईंट नाही, म्हणजे काय मिळेल तुम्हाला? दोनशे त्रेचाळीस गुणिला बारा अशी संख्या मिळणार आहे, बरोबर. मग आता यांचा गुणाकार करून घ्यायचा, दोनशे त्रेचाळीस गुणिला बारा, तर यांचा गुणाकार मिळतो एकोणतीस सोळा. हा गुणाकार मिळाला एकोणतीस सोळा, तो इथे लिहून घ्यायचा आहे एकोणतीस सोळा. आता या दोन संख्यापैकी कुठल्या संख्येमध्ये पॉईंट आलेला आहे? या पॉईंट केव्हा आले केव्हा आलेला आहे? एक अंक सोडून. तर तुम्हाला काय करायचं आहे, या संख्येमध्ये हे जे उत्तर मिळालं आहे तर याच्यामध्ये सुद्धा एक अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. एक अंक सोडला आणि ते पॉईंट दिला, म्हणजे याचं उत्तर किती मिळालं तुम्हाला? दोनशे एक्क्याण्णव पॉईंट सहा. जर तुम्हाला हे उत्तर व्हेरीफाय करायचं असेल तर तुम्ही कॅल्क्युलेटरवर ॲन्सर काढून बघू शकता. ठीक आहे. आता यानंतर समोरचं एक्झाम्पल पाहू.
आता इथे बघा चार पॉईंट पाच गुणिला शून्य पॉईंट शून्य नऊ. आता इथे दोन्ही संख्येमध्ये पॉईंट आलेला आहे. रूल नंबर तोच आपला पहिला रूल काय आहे की ज्या संख्येमध्ये पॉईंट असेल ते पॉईंट काढून घ्या आणि कोणती संख्या बनती ती घ्या. चार पॉईंट पाचमधला जर पॉईंट काढून घेतला तर इथे पंचेचाळीस मिळतील तुम्हाला गुणिला शून्य पॉईंट शून्य नऊमधला पॉईंट काढला तर फक्त तुम्हाला नऊच मिळणार आहे, कारण शून्य शून्य नऊ अशी ती संख्या दिसेल आणि शून्य शून्य नऊ म्हणजेच किती नऊ गुणिला किती नऊ. आता यांचा गुणाकार करा, पंचेचाळीस गुणिला नऊ, तर याचा गुणाकार मिळेल तुम्हाला चारशे पाच. ठीक आहे, तर तो गुणाकार इथे लिहून घेऊ आपण चारशे पाच. आता या संख्येमध्ये पण पॉईंट आहे आणि इथे पण पॉईंट आहे. इथे एक अंक सोडून आहे, इथे दोन अंक सोडून आहे, असे टोटल किती झाले मग इथे दोन आणि इथे एक, असे झाले तीन अंक. तर तुम्हाला हे जे उत्तर मिळाले या उत्तरामध्ये तीन अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे, एक दोन तीन, इथे पॉईंट दिला. आता इकडे कुठलीच संख्या नाही म्हणून ज्यावेळेस कुठलीच संख्या मिळत नाही त्यावेळेस कोण कोणाला घ्यायचं आहे झिरोला. तर याचं उत्तर किती मिळालं तुम्हाला शून्य पॉईंट चारशे पाच. आता यानंतर चौथं एक्झाम्पल पहा, सेम तसंच आहे, शून्य पॉईंट शून्य शून्य बहात्तर गुणिला शून्य पॉईंट शून्य पाच. आता यामधला जर पॉईंट जर काढला तुम्हाला बहात्तर ही संख्या मिळेल, बहात्तर लिहून घेतलेत गुणिला इथला पॉईंट काढला तर तुम्हाला पाच ही संख्या मिळेल. यांचा गुणाकार करा, बहात्तर गुणिला पाच, याचा गुणाकार मिळतो तीनशे साठ. ठीक आहे, तीनशे साठ मिळाला, तीनशे साठ इथे लिहून घेऊ आपण तीनशे साठ. आता पॉईंट कुठे देणार, इथे एक दोन तीन चार अंक सोडून पॉईंट आहे, इथे दोन अंक सोडून पॉईंट आहे, चार आणि दोन किती येतात सहा, म्हणजे एकंदरीत सहा अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. तर इथे बघा इथे फक्त तीनच अंक आलेले आहेत, मग सहा अंक सोडून पॉईंट कसा देणार, तर अशा वेळेस कोण घ्यायचं आहे तुम्हाला झिरो, एक दोन तीन चार पाच आणि सहा झाले तुमचे सहा अंक, आणि नंतर पॉईंट देऊन परत इकडे एक शून्य, याचं उत्तर किती मिळेल तुम्हाला शून्य पॉईंट शून्य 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 तीनशे साठ. आता यानंतर बघा या एक्झाम्पलमध्ये तीन संख्या आलेल्या आहेत, दोन पॉईंट पाच, शून्य पॉईंट शून्य सात, शून्य पॉईंट शून्य शून्य तीन. अशा कितीही संख्या येऊ द्या, घाबरायचं नाही. काय करायचं आहे, सुरुवातीला पॉईंट काढून घ्यायचं आहे. दोन पॉईंट पाचमधला पॉईंट काढला तर इथे तुम्हाला पंचवीस मिळणार आहेत गुणिला शून्य पॉईंट शून्य सातमधला पॉईंट काढला तर इथे सात मिळतील आणि या संख्येतला पॉईंट काढला तर इथे तीन मिळणार आहेत. बस या सर्वांचा गुणाकार करा, पंचवीस गुणिला सात गुणिला तीन, तर यांचा जर गुणाकार केला तर यांचा गुणाकार मिळतो तुम्हाला पाचशे पंचवीस.
यांचा गुणाकार किती मिळू राहिला? पाचशे पंचवीस. ठीक आहे, आता पाचशे पंचवीस गुणाकार मिळाला तुम्हाला. तर ही जी संख्या आहे आपण काय करतो, इकडे लिहून घेतो. इथे लिहून घेतली समजा पाचशे पंचवीस. या संख्येत एक अंक सोडून पॉईंट आहे, इथे दोन आणि इथे तीन, असे किती अंक होतात? तीन आणि दोन पाच, पाच आणि एक सहा. म्हणजे तुम्हाला या संख्येमध्ये सहा अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे, पण अंक तर तीनच आहे. अगोदरच्या एक्झाम्पलमध्ये जसं केलं तसंच इथे पण करायचं तुम्हाला. अंक कमी पडले की शून्य घ्यायचा. एक दोन तीन चार पाच आणि सहा, इथे पॉईंट येणार आणि इथे शून्य. याचं उत्तर काय मिळालं आहे तुम्हाला? शून्य पॉईंट शून्य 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 पाचशे पंचवीस. आता शेवटचं एक्झाम्पल, याच्यामध्ये चार संख्या आलेल्या आहेत. पाच पॉईंट तीन, याच्यातला पॉईंट जर काढला तर इथे त्रेपन्न मिळतील गुणिला, इथला पॉईंट काढला तर इथे आठ मिळतील. इथे तर पॉईंट नाहीच आहे, इथे डायरेक्ट संख्या लिहून घेऊ. इथला पॉईंट काढला तर इथे चौतीस मिळतील. करा यांचा गुणाकार त्रेपन्न गुणिला आठ गुणिला चार गुणिला चौतीस, तर यांचा गुणाकार किती मिळणार तुम्हाला? तो मिळतो सत्तावन्न सहाशे चौसष्ट. ठीक आहे, सत्तावन्न सहाशे चौसष्ट हा गुणाकार मिळाला. तो इथे लिहून घेऊ आपण, तो इथे लिहून घ्यायचा आहे तुम्हाला सत्तावन्न सहाशे चौसष्ट. आता इथे एक अंक सोडून पॉईंट आहे, इथे दोन आणि इथे एक, तसे किती होतात? एक दोन तीन आणि चार, म्हणजे एकूण चार अंक सोडून पॉईंट द्यायचा आहे. एक दोन तीन चार, म्हणजे पॉईंट येणार इथे. तर उत्तर काय मिळालं? पाच पॉईंट शहात्तर चौसष्ट. तर अशा पद्धतीने तुम्हाला दशांश अपूर्णांकाचा गुणाकार करायचा आहे. पहिली पहिला रूल काय आपला, की तुम्हाला सुरुवातीला संख्येमध्ये पॉईंट दिलेला असेल तर पॉईंट काढून गुणाकार करून घ्यायचा आहे आणि गुणाकार केल्यानंतर जे उत्तर येतं आहे ते अगोदर पाहायचं त्या संख्येमध्ये, एका संख्येमध्ये असेल किंवा दोन किंवा तीन, जेवढ्या संख्येमध्ये पॉईंट आलेला आहे असेल तेवढे किती अंक सोडून पॉईंट आलेला आहे त्याचं ते एकूण तेवढेच अंक सोडून तुम्हाला उत्तरामध्ये पॉईंट द्यायचा आहे आणि ते फायनल तुमचं उत्तर असणार आहे. ठीक आहे, तर अशा पद्धतीने तुम्हाला उत्तर काढायचं आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा. भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. धन्यवाद.